भिक्खूगण यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो.
And uh, our Honorable Rajesh D. Tope Bhaiya, Former Minister, Public Health and Family Welfare, Maharashtra State.
आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री माननीय राजेश भैया टोपे साहेब यांच्याप्रती सुद्धा मी कृतज्ञता व्यक्त करतो.
And dear Dhamma friends, Upasaka Upasika.
आणि आपण सर्व माझे मित्र बंधू आणि उपासक बंधूंनो,
First of all, I want to tell you, this is my first time in India.
सर्वप्रथम मी आपल्याला सांगितलं पाहिजे की भारतामध्ये येण्याची माझी ही पहिलीच वेळ आहे.
India is Sri Lanka's big brother.
India, आपला भारत देश जो आहे श्रीलंकेचा मोठा भाऊ आहे.
Uh, our Supreme Buddha was born in India.
आपले जे सर्वोत्तम बुद्ध आहेत तर ते भारतामध्ये जन्माला आले होते.
After Mahamahinda Thero uh, brought, brought uh, to uh, Sri Lanka this uh, valuable uh, religion.
आप श्रीलंकेचे महामहेंद्र थेरो जे आहेत त्यांनी श्रीलंकेमध्ये बुद्धांचा हा धम्म आणला.
That's why we love to India and uh, Indian uh, friends, peoples.
त्यामुळेच मी आम्ही भारतामध्ये येऊ शकलो आणि भारतातील जे मित्र आहे यांच्याशी आम्ही सहवासात राहू शकलो.
Today uh, I came to here and I uh, surprised
आज मी येथे आलो आणि मला निश्चितच फार आश्चर्य वाटलं,
because uh, so many uh, valuable people, so many uh, good people live here.
कारण येथे फार महत्त्वाच्या व्यक्ती आणि खूप चांगल्या व्यक्ती आज आम्हाला अनुभवायला मिळाल्या.
Especially our uh, Honorable Rajesh D. Bhaiya.
विशेषतः आपले राजेश भैया टोपे साहेब हे अत्यंत महत्त्वाचे व्यक्तिमत्व आज आम्हाला आम्ही भेटू त्यांना शकलो.
He is a dynamic leader
ते अत्यंत चैतन्यशील असे नेते आहेत.
and educationalist and uh, massive work in education and social welfare.
त्यांचं जे काम आहे शिक्षण क्षेत्रातलं असेल किंवा सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण क्षेत्र असेल तर त्यांचं जे कार्य आहे ते अत्यंत मोठं अशा स्वरूपाचं आहे, अमर्याद अशा स्वरूपाचं आहे.
And our chief monk said me, uh, he always ready to service to uh, society.
आणि आमचे जे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी मला नेहमी सांगितलेलं आहे की माननीय राजेश भैया टोपे साहेब जे आहेत हे सदैव समाजाच्या सेवेसाठी तत्पर असतात
That's why a lot of people love, love to Rajesh Bhaiya.
आणि त्याचमुळे खूप मोठ्या प्रमाणात लोक त्यांच्यावर प्रेम करतात, माननीय राजेश भैया यांच्यावर.
Uh, Uh, may uh, triple gem bless you, Rajesh Bhaiya.
आम्ही माननीय राजेश भैया यांना अ, त्रिवार आ- आशीर्वाद या निमित्ताने देत आहोत.
Your all uh, things may be happen. Your all beings, uh, your all things uh, will be uh, happen.
आपले जे काही स्वप्न आहेत, ध्येय आहेत, ते निश्चितच पूर्ण होतील अशी मनोकामना, अशी मंगलकामना या निमित्त मी व्यक्त करतो.
Thank you so much, uh, uh, Rajesh Ji Bhaiya, and thank you so much, our uh, uh, meritorious friends.
माननीय राजेश भैया साहेब, आपले खूप खूप आभार आणि आपण सर्व जे मित्रगण येथे जमलेला आहात, आपले सुद्धा खूप खूप आभार या, या ठिकाणी मी मानतो.
Thank you so much.
सुरू.